नमस्कार मित्रांनो, एक सामान्य माणसाची एक गोष्ट मला थोडीशी भावली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून वाटलं, म्हणून मी तुम्हाला ती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. एक सामान्य माणूस ऑफिसमधून घरी आला. घरी आल्यानंतर बायको त्याला पाहून म्हणाली, भाजी मंडईतनं आला असाल पण भाजी आणली नाही, विसरलात ना? त्यावर तो बायकोला म्हणाला, माफ कर, थोडंसं आज कामाचा ताण जास्त होता आणि त्यामुळं मी थोडंसं विसरलो. त्याच्यावरती वाईट शब्दांचा भडीमार करत ओरडली आणि आपल्या खोलीत निघून गेली. तिथेच हॉलमध्ये त्याचा तरुण मुलगा बसला होता. तो त्याला म्हणाला की बाबा, आई अगदी बरोबर म्हणते बरं का, की आपण खरोखरच आता म्हातारे होत चालला आहात. हे ऐकूनही तो चूप चूप बसला, काही बोलला नाही, पण त्याला आतल्या आत मात्र थोडंसं वाईट वाटलं. ज्यावेळी मशीनमधली धुतलेली धु कपडे स्वतःची तो वाळत घालायला म्हणून गॅलरीकडे चालला, त्यावेळी त्याला गॅलरी जाता जाता त्याच्या मुलीच्या खोलीतून तिचा आवाज आला. ती आपल्या एका मित्राशी फोनवरनं बोलत होती आणि त्याला काहीतरी सांगत होती की हे परमेश्वरा, मला जो पती देणार आहेस ना, तो माझ्या वडिलांच्यासारखा बावळट भोळसट असला देऊ नकोस रे, चांगला चलाक आणि दुसऱ्या माणसांच्यावर छाप पाडणारा दे. सकाळी उठला, त्यानं आपली एक छोटीशी बॅग भरली आणि त्यानं टेबलावर एक चिठ्ठी लिहून ठेवली. आत्तापर्यंत मी घरातल्या सर्वांना काळजी घेण्यासाठी धडपडत होतो, पण आता मी स्वतःचीच काळजी घेण्यासाठी घर सोडून गेलो आहे. कारण काळजी घेणाऱ्याला माझी काळजी नाही आहे, तर माझी मला माझी काळजी के केली पाहिजे. त्यानंतर घरातल्या त्याच्या बायकोला, मुलांना समजून आलं की अरे, जाणीव झाली की घरातली सगळी खर्चाची कामं करणारा, बिलं भागवणारा, आपली कपडे वाळत घालणारा, स्वयंपाकघरात भांडी लावणारा, अंथरुणं काढणारा, एवढंच नव्हे तर सारं संपूर्ण घर लोटणारा जो आज माणूस होता तो आज आपल्यापासून निघून गेला. माझा नवरा म्हणून निघून गेला, मुलं म्हणली माझे वडील म्हणून निघून गेले. तेव्हा त्यांना कळलं की दूर गेल्यावर माणसाची किंमत कळते, जवळ असल्यावर त्याची किंमत कळू शकत नाहीये. म्हणून थोडा परकाया प्रवेश करून प्रत्येक गोष्टीचा आपण विचार केला ना, तर या गोष्टी आपल्याला समजू शकतात. मला शेवटी एक ह्या गोष्टीचं तत्त्व सांगायचं आहे. कुणी इंग्रजी लेखकांना आपल्या पुस्तकात लिहून ठेवलं आहे. मला त्यावेळी कळालं माझे वडील किती योग्य होते, किती बरोबर होते, किती खरे होते की ज्यावेळी मी बाप झालो. आणि पुन्हा मला एकदा मला कळून चुकलं की मी किती खोटा आहे, मी किती अयोग्य आहे, मी किती चुकीचा आहे.
जेव्हा मला मुलगा झाला, ज्या परकायात प्रवेश केला जातो त्याच वेळी आपल्याला काही गोष्टी कळतात. एवढंच मला या उदाहरणावरून सांगायचं आहे. धन्यवाद.
रसिक श्रोते हो, तुमचं आणि माझं एक तर वेगळंच नातं उत्पन्न झालेलं आहे. मी तुम्हाला ऐकवणारा आणि तुम्ही ऐकणारे असे आपलं एक वेगळं नातं आहे. या नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात असते, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. माणसांच्या बाबतीत परमेश्वर कमालीचा दयाळूपणाने वागलाय. जन्माची चाहूल तो नऊ महिने अगोदर देतो, पण मृत्यूचं येणं मात्र अकस्मात असतं, कारण त्याला माहीत आहे माणूस सुखाची वाट पाहू शकतो, पण दुःख येणार आहे हे मात्र पचवू शकत नाही. स्वप्ने पहा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे. सामान्य माणसाकडे टी व्ही, फ्रीज, मोटारगाडी या भौतिक सुविधा असतातच, पण असामान्य माणसाकडे वाचनालय असते, पुस्तके असतात, ऐकण्यासाठी त्याच्याकडे आणखीन बऱ्याचशा गोष्टी असतात.
तू काय करते खाली ग? हा बोलावले पाच मिनिटं तर तिला वेळ येत नाही. एकट्यानं सगळं करायचं, हे नुसतं आपलं नाही काय नाही.
यशस्वी व्यक्ती चेहऱ्यावर फक्त दोनच गोष्टी ठेवतात, एक स्मितहास्य व शांतपणे स्मितहास्य समस्या सोडवण्यासाठी आणि शांतपणे समस्येपासून दूर राहण्यासाठी. कोणीही जर विनाकारण तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल, राग व्यक्त करत असेल तर फक्त शांत राहा, कारण जाळण्याकरता काही नसले तर काडीसुद्धा आपोआप विझून जाते. सोनाराचा हातोडा आणि लोहाराचा हातोडा यांची एकदा भेट झाली. सोनाराची हात सोनाराचा हातोडा म्हणाला, तुझं एक बरं आहे रे, तू लोखंड, तुला लोखंडाकडूनच मार मिळतोय, पण मी सोनं असून सुद्धा मला लोखंडाचा मार खावा लागतोय. त्यावर लोखंड म्हणाले, तुला परकीयांचा मार खावा लागतोय, मला माझा स्वकीय भावबंदच धोपटून काढतोय, मला किती यातना होत असतील, किती दुःख होत असेल. माणूस जेवढा सहजतेनं राग व्यक्त करतो ना, तेवढा सहजतेनं जर त्यानं प्रेम व्यक्त करू शकला असता तर जगायला किती मजा आली असती, नाही? कारण माणसाच्या समस्या ह्या कधीच व्यक्त न केलेल्या रागामुळं आणि प्रेमामुळे वाढतात. शब्द बोलताना शब्दांना धार नको, तर शब्दांना आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. पण शब्दाविषयी थोडंसं बोलताना मला म्हणावंसं वाटतं की शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात ते ओझे, ते तुमचे माझे असते. तुकारामाने सुद्धा फार शब्दांच्या बद्दल चांगल्या भाषेत म्हटलंय की शब्दच आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. आणि या शब्दांच्यासाठीच मी हा टास्क करतो. तुम्हाला चांगल्या चांगल्या विनोदी गोष्टी ऐकवतो, तुम्हाला थोडंसं हसवतो आणि दुःखापासून थोडंसं वेगळं करत राहतो.